पोलीस पाटील साहेब, आपणास विनंती आहे, आपण पुढे येऊन सदिच्छा आणि शुभेच्छा द्यायच्या.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने उपस्थित असलेले या ठिकाणी जुन्नर तालुका आर पी I गटाचे अध्यक्ष पोपटशेठ राक्षे, त्याचप्रमाणे आमचे मित्र मंगेशजी गायकवाड, जयराम भालेराव, या ठिकाणी व्यासपीठावर असलेले अशोकराव कदम आणि उपस्थित असलेला या ठिकाणी सर्व मुंबई, पुणे या ठिकाणी आलेला बाबासाहेब आंबेडकर प्रेमी सर्व महिला भगिनी, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी सांगनोरे गावामध्ये ही जयंती खऱ्या अर्थानं साजरी होत असताना या ठिकाणी खूप एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी असते. आणि या ठिकाणी सांगनोरमधील मंडळी, मोरे कंपनी असेल, नायकोडी कंपनी असेल, अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी या जयंतीमध्ये सहकार्य करीत असतात, सहभाग घेत असतात. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती साजरी होत असताना या ठिकाणी कुठल्या जाती धर्माचा माणूस आहे किंवा कुठल्या पंथाचा माणूस आहे हा विचार न करता खऱ्या अर्थानं सर्व मंडळी या जयंतीमध्ये साजरी हो सह सहभागी होत असतात. एक आनंदाची गोष्ट या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगावंशी वाटते की ज्यावेळेस खऱ्या अर्थानं या देशामध्ये गुलामगिरीचं राज्य होतं, अनिष्ट चालीरीती, प्रथा, रूढी परंपरा अशा ह्या देशामध्ये चाललेल्या होत्या, त्यावेळेस खऱ्या अर्थानं चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी माता भीमाबाई आणि पिता रामजी यांच्या पोटी एक सु सूर्यतेज प्रखर असा एक चिरंजीव जन्माला आला आणि त्याचे नाव आहे बाबासाहेब आंबेडकर. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं या देशातली एका चौकटीमध्ये, एका छताखाली सर्व देश आला आणि त्या बाबासाहेबांनी पुढे जाऊन खऱ्या अर्थाने एक देशासाठी एक सुंदर अशी घटना दिली आणि त्या घटनेच्या आधारावर खऱ्या दे खऱ्या अर्थानं आज देश चालत आहे. कुठल्याही जाती धर्माचा माणूस आज आंबेडकरांचा जय जयकार करत असतो. खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला आपल्या जातीचा, परंपरेचा अभिमान, जातीचा प्रचार करण्याचा आणि धर्म वाढवण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे.
परंतु तो जातीचा धर्माचा प्रचार करीत असताना खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये चालीरीती, श्रद्धा, अंधश्रद्धाचा खर खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे समाजानं. आजही आपल्या समाजातील काही लोक मुंबई, पुणे या ठिकाणी राहत असतात, परंतु खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जी घटना घालून दिलेली आहे त्या घटनेचा खरोखर आपण अभ्यास करतोय का? परंतु आपण नुसतं नावाला सुशिक्षित म्हणतो, परंतु आपल्या आपल्यामध्ये कुठेतरी अपराधी भावनेने अनिश्चितता आपल्यामध्ये जीवनामध्ये असते आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं कुठेतरी आपल्या जीवनामध्ये प्रगतीचा जो मार्ग आहे त्याला अडचण निर्माण होत असते. बाबासाहेबांनी ह्या सगळ्या गोष्टीवर विचार करत असताना, समाजाला संबोधित करत असताना आपण अंधश्रद्धा दूर केली पाहिजे याचा खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी सगळ्या समाजाला या ठिकाणी सांगितलं. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं मग त्यामध्ये सावित्रीबाई फुले असेल, ज्यांनी खऱ्या अर्थानं समाजाची मुलींची शिक्षणाची दारं उघडी केली आणि सर्व मुलींना शिक्षणाची दारं उघडं करीत असताना मुलींना शिक्षण कशा पद्धतीनं देता येईल याची खऱ्या अर्थानं त्यांनी दखल घेतली. म्हणूनच खऱ्या अर्थानं आज ह्या ह्या मुली खऱ्या अर्थानं शिकल्या आणि चांगल्या चांगल्या पदावर नोकरीसाठी गेलेल्या आहेत. मला एकच या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की ज्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेब एका परीक्षेसाठी गेले असताना बाबासाहेबांचे वडील रामजी यांनी खऱ्या अर्थानं त्यांना जी शिकवण आणि जी मायाचा जो स्पर्श केला, त्या मायाच्या स्पर्शानं आणि त्या भावनेतून खऱ्या अर्थानं बाबासाहेब उभे राहिले. तीच खऱ्या अर्थानं आपण जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं संगोपन करीत असताना आपली भावना आणि आपला स्पर्श खऱ्या अर्थानं लागला पाहिजे. आपल्याला जन्माला घातलंय आहे परमेश्वराने, केवळ आपल्या मुलाबाळांवर किंवा बायकोवर किंवा आपला मालक म्हणून अधिकार नाही गाजवला पाहिजे, तर आपण मालक नाही आपल्या कुटुंबाचे, तर आपण आपल्या कुटुंबाचे पालक आहोत हे खऱ्या अर्थानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखादा चौथीचा असणारा किंवा तिसरीचा असणारा मुलगा जर त्याला खऱ्या अर्थानं जर विचारलं how how are your papa, तर तो मुलगा किती अभिमानानं सांगतो, माय पप्पा is great, माझा पप्पा हा माझ्या जगातील सर्वश्रेष्ठ आहे, माझा बाप हा जगातील सर्वश्रेष्ठ आहे, असा तो मुलगा खऱ्या अर्थानं म्हणत असतोय. परंतु तोच मुलगा ज्यावेळेस खऱ्या अर्थानं दहावी बारावीला किंवा ग्रॅज्युएशनला पुढे जाता जातो त्यावेळेस तो कुठंतरी त्याच्या मनामध्ये एक संकुचित भावना निर्माण होत असते आणि तोच मुलगा खऱ्या अर्थानं पुढं तोच मुलगा पुढे आपल्या आईला म्हणतो की हिटलर जेवून गेले का? म्हणजे जी लहानपणाची वागणूक आणि मोठे झाल्यानंतर त्याची वागणूक ही जी बदल होत असते ती खऱ्या अर्थानं आई वडिलांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण जन्माला येत असतो, आपल्याला परमेश्वर जन्माला घालीत असतो, मग आपण त्या मुलांचे एक ट्रस्टी आहेत, आपण त्या मुलांचे एक आधार करतायत, म्हणून आपण आपल्या मुलावर कुठलेही बंधन ला न लागता आपण आपल्या मुलांचं खऱ्या अर्थानं संगोपन जर करत असेल तर आपल्या मुलांना मोकळ्या वातावरणामध्ये सोडलं पाहिजे.
त्यांच्या चालीरीतीप्रमाणे, त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे आपण खऱ्या अर्थानं त्यांच्या जबाबदारी सोडवल्या पाहिजे. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेचं भान ठेवून या ठिकाणी बोललं पाहिजे. असो या ठिकाणी आपण मुंबई पुण्यावरून या ठिकाणी सर्व बाबासाहेब प्रेमी लोक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणचे ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या जयंतीच्या नियमानं जयंतीच्या निमित्ताने मी आपल्याला खऱ्या अर्थानं शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जुन्नर तालुक्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बिरसा मुंडा या सर्व महान नेत्यांना या मंडळाच्या वतीनं प्रथमतः अभिनंदन करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आर पी आयचे अध्यक्ष राक्षे साहेब, या सांगनोरे गावचे पोलीस पाटील मारुतीदादा भालचिम, व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, या कदम परिवाराला, या परिवाराचं कितीही कौतुक केलं तरी थोडंच होईल, कारण ही मुंबईवरून इतक्या लांबून जयंतीसाठी आणि या उत्सवात सामील होतात आणि हा कार्यक्रम करण्यासाठी मुंबईवरून या ठिकाणी येतात, त्यांचं प्रथमतः कौतुक केलं पाहिजे. बाबासाहेबांची जयंती म्हणजे डीजेचा डीजे आणि जेवण हा कार्यक्रम नसतो. बाबासाहेबांची जयंती म्हणजे बाबासाहेबांचे विचार तुमच्या आमच्या डोक्यात गेले पाहिजेत आणि त्याचा विचार नुसतं डोक्यात घेऊन नाही, ते आचरणात आणलं पाहिजेत. बाबासाहेबांना कोणत्याही समाजाला किंवा कुठल्याही जातीला काहीही कमी केलेलं नाही. आता जवळजवळ पन्नास टक्के बाबासाहेबांची जयंती मराठी समाज असेल, आदिवासी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हे सर्व समाज बाबासाहेबांची जयंती साजरी करतात. त्याचं एकमेव कारण बाबासाहेबांनी माणूस म्हणून जगण्याची, जर आपण माणूस म्हणून जर जगत असेल तर ते फक्त निव्वळ बाबासाहेबांमुळे जगतो असं जर म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण बाबासाहेबांनी सर्व समाजासाठी भरपूर दिलं आणि एक असा समाज का मराठी समाजाला त्या टायमाला ते आरक्षण दे देणार होते, परंतु त्या टायमाला पंतप्रधान नेहरू पंडित ले पंडितलाल नेहरू होते आणि पंडित नेहरूंना विचारलं की माझ्या ह्या मराठी समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, पण नेहरू म्हणले आम्ही एक पाटील घराणे आहे, आम्हाला आरक्षण नको. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, अरे आज पाटील आहेत उद्या नसणार आहेत. आज तुमची दहा एकर जमीन असेल पण उद्या नसेल, उद्या त्याच्यामध्ये विभागणी होईल, प्रत्येक कुटुंबामध्ये चार मुलं होतील, तुम्ही आरक्षण घ्या. परंतु पंडित जवाहरलाल नेहरूंनी आरक्षण घेतलं नाही. त्या टायमाला बाबासाहेबांनी त्या टायमाला बाबासाहेब मला बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही आरक्षण घेत नसाल तर बाबासाहेबांना कलेक्टर पदाचा राजीनामा दिला आणि कोट काढला, जागेवर फेकला, पेन काढला तिथंच फेकला, खुर्चीला लोटून दिलं आणि त्याचं संरक्षण अजून दिल्लीमध्ये आहे, त्याला कोणी हात सुद्धा लावला नाही. असे बाबासाहेबांचे विचार आहेत आणि ते विचार ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल मी सर्वांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी या सज सहयोगांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.